नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळ सकाळ शेताकडे दौरा मारला एकदम. आणि हे बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दिवस पण उगवलेला आहे, आत्ताच उगवला आहे दिवस आणि फ्रेश एकदम. सकाळी उठलं की एकदम फ्रेश वाटतं, शेताकडे फिरलं वगैरे. पण दोन चार दिवस झालं धुई पडत आहे, धुकं पडत आहे. आपण कोथिंबीर पेरायचं घेतलेलं आहे, परंतु काय झाले की धुकं पडत आहे थोडंसं. काय माहीत कशामुळे आता पावसाळा सगळा गे निघून गेला आणि आता धुकं पडत आहे. असो, एक दोन दिवसामध्ये आपण कोथिंबीर पेरणारच आहोत. तर आजचा हा व्हिडिओची सुरुवात आजच्या सकाळी सूर्यदर्शनाने केलेली आहे. तर तुम्हीही पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जवांना
व्हिडिओ बनवतो आम्ही, काय माहिती द्या तुमची. का व्हिडिओ बनवता म्हटलं काय करता, माहिती द्या औषधाची वगैरे.
हां, भाकर द्या औषध, बा भाकर द्या थोडा.
काय होय, कुठून आलो,
तुळजापूर पण आलाय भाऊ.
कुठला हो तुम्ही?
हां, बार्शीचा तुळजापुरात राहिला.
होय, काय औषध आहेत का?
हां, औषधा गुडघ्याचा, कमराचा, मुळव्याचा, हिशोबाचा औषधा
कशा ते देता का औषध?
देत आहो.
मग पैसे लगेच घेता का पुन्हा फरक पडल्यावर?
ते बघितल्याशिवाय काय सांगा कोणचा आहे की कोणता रोग आहे की कोणता नाही. बघायचा अगोदर का सांगावं रे भाऊ, द्या मा द्या.
आता साडेतीन वाजलेले आहेत आणि लाईट आली आहे बघा आत्ताच. इथं वाट बघतच बसलो होतो मी विहिरीवर. विहिरीमध्ये असं पाणी आहे आणि आता ज्वारीमध्ये जे राहिलेलं आहे तर तिथं मोकळं पाणी सोडून त्याच्यानंतर पाईप वगैरे आणून इथं मी तुम्हाला दाखवतो शेत, त्या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर करायची आहे. हे आपले फडाचं रान आहे आणि या ठिकाणी कोथिंबीर करणार आहोत. ते अनुभवी जे शेतकरी आहेत आपले सबस्क्रायबर, तर कृपया मला सांगा की आत्ता आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये, आता आज तारीख साधारण पाच आहे, चार पाच, तर आता कोथिंबीर जी पेरत आहे मी, तर आता योग्य होईल का कोथिंबीर पेरणं? कारण हे जे रान आहे हे पूर्णपणे आपण आता रोटर वगैरे करून, पणजी करून, रोटर करून ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता स्प्रिंकलर जोडून हे पूर्ण आधी वल्ल करून घ्यावं आणि नंतर आपण कोथिंबीर पेरावी असा विचार आहे. तर जे अनुभवी शेतकरी आहेत आपले, तर त्यांनी कृपया सांगा की ह्या क्षेत्रामध्ये जे आहे तर आपण कोथिंबीर पेरू शकतो का आत्ता ह्या दिवसामध्ये? कारण थंडी पण आहे. तसं पाहायला गेलं तर काही जणांचं म्हणणं आहे की थंडी आहे अजून कोथिंबीर, त्याच्यानंतर काही जण म्हणतात की आणखी धुई पडत आहे, धुई म्हणजे धुकं वगैरे, त्याच्यामुळे कोथिंबीरवर काही रोग वगैरे येण्याची शक्यता आहे. आणि हे जे रान आहे हे पूर्णपणे कोरडं आहे. हे जे रान आपण आता बघतोय हे पूर्णपणे कोरडं आहे. तर ह्याच्यामध्ये आधी पाणी पे म्हणजे देऊन मग कोथिंबीर पेरावी का आधी म्हणजे नंतर पे आधी कोथिंबीर पेरायची, नंतर पाणी सोडायचं, असं करावं का म्हणजे नेमकं काय करावं ह्याचं? कारण कोथिंबीरसुद्धा आपण पहिल्यांदाच करतोय, कांदाही पहिल्यांदाच केला होता, चांगला कांद्याचं उत्पन्न आपण घेतलं, परंतु त्याला भाव भेटला नाही आपल्याला. पण आता कोथिंबीर पण तसंच आहे, सुरुवातीला आपण कोथिंबीर करतोय, पाणी शिल्लक आहे म्हणून ते पण आपल्याला करायचं आहे. तर मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये नक्की, आपले जे काही शेतकरी बांधव आहेत तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा की आपण ह्या ठिकाणी कोथिंबीर करावी की नको. आणि ही आहे बघा आपली शेवटला पेरलेली ज्वारी, अशा पद्धतीने आलेली आहे. आणि आता ह्या ज्वारीला कणसं यायला सुरुवात झालेली आहे. वरची ज्वारी आहे तर ती वरची ज्वारी निघण्याच्या तयारीत आहे सध्या, आणि ह्या ज्वारीला आत्ता कणसं यायला लागलेत. हे बघा या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी कणसं यायला लागलेले आहेत. हिरवीगार आणि छान सगळ्यात चांगली ज्वारी ह्या पट्टीतली आहे आपली, आणि ह्याच ज्वारीमध्ये आपण आता सध्या पाणी चालू केलेलं आहे. इथे चरण्यासाठी शेळ्या सोडलेल्या आहेत आणि बायको शेळ्या घेऊन चारत आहे सध्या इथं. ही आपली ज्वारी. शेतीला जोडधंदा म्हणून आपण हे शेळीपालन करतो. सध्या शेळ्या खूप कमी केलेल्या आहेत आपण, कारण लेबर प्रॉब्लेम आहे सगळ्यात महत्त्वाचा, आणि त्याच्यामुळे शेळ्या कमी केलेल्या आहेत. पण जेवढ्या आहेत तर हे बकरी वगैरे ह्याच्यामध्ये आहेत, ह्याची पण वाढ लगेच होते. आता काही गाभण शेळ्या वगैरे आहेत ह्या पण लगेच वाढतात. आणि एकदम घर म्हणजे एक दोन माणसावर आपल्या घरच्या शेती बघत बघत ह्या पद्धतीनं आपण हे करू शकतो. ह्याचा फायदा पण आपल्याला नक्कीच होतो शेळ्यांचा. त्याच्यामुळं शेतीला जोडधंदा म्हणून हे ठीक आहे, कारण जर पीक आपल्याला कधी साथ नाही दिलं, कधी हवामानाने साथ दिली नाही किंवा कधी भाव कमी असेल तरीसुद्धा एक ए टी एम म्हटल्यासारखं आपलं एक छोटंसं तेवढाच काहीतरी कु कुटीर उद्योग असावा म्हणून हे शेळीपालन प्लस कोंबडीपालन जर शेतकऱ्यांनी केलं तर शेतीला जोडधंदा हा पूरक व्यवसाय आपल्याला ठरू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला करायला काही हरकत नाही. एक दोन शेळ्या वगैरे असतील तर आडीनडीला कधीही आपल्याला त्याची गरज भासू शकते. आता पाणी चालू केलेलं आहे आणि आता पूर्ण वेळ जो आजचा दिवस आहे तर इथं पाण्यापाशीच ह्या ज्वारीला पाणी चालू आहे. निवांत सोडून आता बसलेलो आहे मी इथं आणि दिवसभर आता ह्याच्यामध्येच पाण्यातच जाणार आहे आपला. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की.